मोठी बातमी, नारायण राणेंना राज्यसभेची उमेदवारी नाही. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून रिंगणात उतरणार. काँग्रेसचे माजी नेते अशोक चव्हाण यांनी मंगळवारी भाजपमध्ये रीतसर प्रवेश केला. भाजपकडून त्यांना आता राज्यसभेवर पाठवले जाणार आहे. राज्यसभेच्या 6 जागांसाठी येत्या 27 फेब्रुवारीला निवडणुका होत आहेत. केंद्रीय मंत्री असलेले नारायण राणे राज्यसभेतून निवृत्त झाल्याने त्यांना पुन्हा उमेदवारी मिळणार का याकडे सगळ्यांचे लक्ष लागले होते. परंतु अशोक चव्हाण यांच्या भाजप प्रवेशाने सर्व समीकरणे बदलली आहेत. भाजपला कोणताही धोका न पत्करता अशोक चव्हाण यांना राज्यसभेवर पाठवायचे आहे. उर्वरित 2 जागांवर वर्णी लागण्यासाठी भाजपमध्ये प्रचंड अंतर्गत रस्सीखेच सुरू आहे. त्यामुळे नारायण राणे आणि पियुष गोयल या 2 राज्यसभेच्या खासदारांना यंदा लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरवले जाणार आहे. प्राथमिक माहितीनुसार नारायण राणे यांना यंदा लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरवले जाईल. ते रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघातून ठाकरे गटाचे खासदार विनायक राऊत यांच्या विरोधात शड्डू ठोकतील. विनायक राऊत हे गेली 2 टर्म रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघाचे खासदार आहेत. या पट्ट्यात त्यांची मोठी ताकद आहे. त्यामुळे विनायक राऊत यांना शह देण्यासाठी नारायण राणे यांच्यासारख्या आक्रमक आणि राजकारणाचा दीर्घ अनुभव असलेल्या नेत्याला लोकसभेच्या रिंगणात उतरवले जाईल. Bureau report, SBN Marathi, Mumbai.